A P N news, सत्य आणि सकारात्मक.
सोनखेड हद्दीतील wadepuri गावात दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते साडेदहाच्या दरम्यान स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी वर्ग व व्यसनमुक्ती संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने व्यसनमुक्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब यांनी व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम याच्याविषयी उदाहरणासह समजावून सांगितले. तसेच कोणतेही व्यसन न करण्याचे आवाहनही त्यांनी केले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत गावकऱ्यांनी व्यसन न करण्याचा निर्धार केला. त्याचप्रमाणे गावातील नागरिकांनी दारूबंदी करण्याचा निर्णय केला. गावकऱ्यांना सदर कार्यक्रम आवडला असून असेच कार्यक्रम इतर गावातही घेतले जावे, त्यामुळे पोलीस आणि नागरिकांमध्ये चांगले संबंध निर्माण होण्यास सुरुवात होईल. या शिबिराला स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी वर्ग व व्यसनमुक्ती संस्थेचे कार्यकर्ते तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. APN news साठी byuro chif Sureshji Rathod, Sonkhed.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.